अतिवृष्टीमुळे आमदा प्रत्येक पिकाचे नुकसान झाले आहे. खास करून गंगथडीच्या भागाचे किंवा काळी माती असणाऱ्या जमिनीमध्ये सध्या पाण्याचे प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळं पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असे पिवळं पडणं किंवा जळून जाणं, त्याच्यामुळे नासणं हे प्रकार आमदा सर्वात जास्त पिकामध्ये आहेत. आणि खास करून काळ्या मातीमध्ये किंवा गंगथडीच्या नदीकाठच्या भागाला, डोंगर भागामध्ये तेवढे प्रमाण कमी आहे. आता हे इतकं तुरी तर भरपूर, तुरीचं पीक तर पाण्यामध्ये नासूनच गेलेलं आहे. कापसाचे पानं पिवळे पडून, मुळे नासून असं पूर्ण खराब होऊन गेलेलं आहे ते. तरी आमदा काय संपूर्ण असं म्हणजे पिकाला महत्त्वपूर्ण भाग म्हणून ओळखला जाणार नाही हा भाग. खूप नुकसान झालेले आहे. हे प्रत्येकाच्या शेतामध्ये हेच आहे प्रकार आहे. कुठपर्यंत बी जर असं खाली गेलं तर अजून पाण्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे. पाणी साचलेलं असेल तर त्या त्या भागामध्ये तर असं खूप. आज वाटलं होतं पाऊस उघडन काय की, बरे 2 दिवस पावसानं सुट्टी दिली होती आणि पुन्हा आज जोराचा पाऊस आला. महिना झाला सतत बारीक बारीक पाऊस चालू होता, परी आज त्यानं <laughs> मुसळधार लावलं, म्हणजे जोरात जोरात पडला. परभणी भागामध्ये असं आहे असं नाही, प्रत्येक भागामध्ये पाण्याचं प्रमाण वाढलेलंच आहे. पिकाचं नुकसान भरपूर झालेलं आहे. ते काळीचे रान आहेत आणि खास करून रानामध्ये ज्याच्या रानामध्ये पलटी मारलेली आहे काळी मातीमध्ये, ते पलटी मारल्या रानामध्ये असं पाणी पेले भरपूर, माती ओली आणि पाय टाकलं तर पूर्ण पाय असा खाली चालला आहे. म्हणजे साधारण 10 इंचापासून चालला आहे, एका एका फुटापासून चालला आहे खाली पाय. गवत काढण्यासाठी भरपूर शेतकरी प्रयत्न करतात, पर ते आमदा कापसाच्या पिकामध्ये म्हणजे प्रत्येक पिकामध्येच नुकसान आहे, उत्पन्नामध्ये कमी होण्याची शक्यता आहे भरपूर. आता एका काढाव कट व्हावा हा पण मोठा प्रश्न आहे. खाल्ल्या भागात तर काहीच नाही. अजून पाऊस आला, भरपूर जोरात आला.
तुमच्या भागाकडे पाऊस कसा आहे किंवा धान कसं आहे? पाऊस असू जा, पर धान कसं आहे सध्या, पीक कसं आहे, कापसाचे पीक कसे आहे, सोयाबीनचे पीक कसे आहे? चांगले पीक असेल तर, पाऊस चांगला असेल तर काय होत नाही समजा. तरी हे पीक जरी समजा कमी जास्त होईल, रब्बी पीक चांगलं येतं. त्यामुळं आपल्याला म्हणतात ना, ओला दुष्काळ महत्त्वाचा आहे, पण कोरडा दुष्काळ महत्त्वाचा नाही. तर हे बघा, हे कापूस किती दिवस पाणी म्हणजे किती दिवस कापूस तग धरून राहील. पाऊस चालू झाला बरोबर. आता हा बघा, म्हणजे नदी जवळ नाही, नदी भरपूर लांब आहे काय, तरी प्रश्न आहे काळ्या मातीचा. काळ्या मातीमध्ये आणि पलटी मारल्या रानामध्ये भरपूर असं नुकसान आहे पिकाचं. तर हे बघा, पाणी जरी निचरा, जमिनीचा निचरा जरी झाला असेल तर का, तर इकडं बघा, कापूस असा थोडा तेज नाही, पानं अति पाण्यामुळं पानं खराब झाली त्याची, मुळी कुजून चालल्यात, नासून चालल्यात. प्रत्येक शेतकरी असं तण मोठं मोठं उपसून ठेवून देणार जाग्यावर, काय करणार तर. थोडं तणनाशक मारावं तर त्याचे तणनाशकचं वाईट परिणाम म्हणजे कसं बोंड बारीक होणे कापसाचे. आता नाही पर्याय, शेवटी पर्यायच नसेल तर तणनाशक मारावंच लागेल. तर शक्यतो मोठालं तण उपसून घेतलं तर चांगली गोष्ट आहे. तणनाशक मारलं तर उत्पन्नामध्ये थोडी घट व्हायली. तुम्ही कोणतेही तणनाशक मारा, त्याच्यामध्ये उत्पन्नामध्ये घटच व्हायली. गवत थोडंफार असेल तरी त्या पिकामध्ये काय होणार, तरी तणनाशक पण नाही पर्याय शेवटी. पाणी असं हे करू लागलं तर मारावंच लागणार आहे शेवटी, माणसं भेटत नाही. अर्धी पात लागत नाही दिवसामध्ये, समजा 200 फूट पात जात नाही तर काय करणार शेवटी. त्याच्यामुळं नाही इलाजानं शेतकरी तणनाशकचा, खरपतनाशकचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करतात.
आता ह्या रानामध्ये केलेलं आहे हो का, तणनाशकचा वापर केलेला आहे, मात्र तण मेलेलं आहे. काही काही अजून जिवंतच आहे. कापूस थोडा बरोबर दिसत नाही. उत्पन्नामध्ये भरपूर घट होईल कदाचित. रब्बी ह्याच्यामध्ये साथ मिळावं निसर्गाची, रब्बी पिकामध्ये आमदा उत्पन्न वाढ, मात्र हंगामी पिकामध्ये सध्या तर कमी शक्यता आहे, उत्पन्नामध्ये घट होण्याची जास्त शक्यता आहे. तुमच्या इकडे कसं आहे पाऊस, तुमच्या इकडं पीक कसं आहे, किंवा कोणकोणते पिकं घेतली जातात, तुमच्या इकडं माती कशी आहे, जमीन कशी आहे, यालाही महत्त्व आहे. आणि कळवा आम्हाला, जेणेकरून प्रत्येकाला पण कमेंट बॉक्समध्ये वाचून कळेल की बुवा नेमकं कशानं काय होते, हे तरी कमेंट करता. ओके, धन्यवाद.